सगळं करून अपेक्षा काय असते की ज्यांच्यासाठी आपण करतो त्यांच्या मनामध्ये याची एक कुठंतरी सुप्त का होईना भावना असावी की बाबा या माणसाने आपल्यासाठी काहीतरी केलं, याच्यापेक्षा अधिक काय नाही. शेवटी काय की मी उद्या जरी निवडणूक लढायची असली तर जय विजय हा राजयोगावर अवलंबून असतो. प्रयत्न करणं हे माझं काम आहे, परंतु राजयोग हा विषयामधला तो परमेश्वर.
गलत यानंतर निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू या वक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं सर्व समाजाला बरोबर घेऊन पाटलांनी राजकारण करीत असताना समाजाची सेवा करण्याचे काम केलं.
हा तात्या, मंदिरात आलो. हो, आलो.
बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले या उक्तीप्रमाणे आजही पाटील काम करत आहेत.
या ना. बरं बरं, करतो फोन.
जिथं बोललो ते काम पूर्ण झाल्याशिवाय पाटील स्वस्थ बसत नाहीत. असेच पाटील त्यांना मी विनंती करेल. तर पाटील, आपणाला विनंती असेल, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
इथं एकदम चालू करू.
आपल्या सगळ्यांचं कुलदैवत आणि ज्यांच्यावर आपली सगळ्यांची अपार अशी श्रद्धा आहे अशा श्री खंडेश्वरांच्या या पावनभूमीमध्ये आज सकाळपासून पिंपळगाव कवड्याला जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याचं साधारण 25 लाख रुपयाचं भूमिपूजन, आपल्या देवस्थानचं प्रसादाचं अन्न ज्या ठिकाणी तयार केलं जातं त्या प्रसादालयाच्या काँक्रिटीकरणाचं शुभारंभ, या दोन्ही कामांच्या निमित्तानं आपण अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नामदेवराव असतील, बंटी शेठ असतील, शिवाजीराव असतील, सर्व आता मी साहेबराव असेल किंवा आमचे दत्तोबा असतील, अनिल पाटील असतील, आत्ता ज्यांनी भाषण केलं ते आमचे केतनजी असतील, अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. दैठणे गुंजाळचा आणि माझ्या परिवाराचा राजकारणापेक्षा एक व्यक्तिगत जुळवलेला एक संबंध आहे. बऱ्याच वेळा सगळ्यांची भावना अशी असते की एखादा पुढारी एखाद्या गावाला काम देतो म्हणजे त्याच्याकडं फक्त मताचीच अपेक्षा असते त्यांच्याकडनं. तर माझ्या कुटुंबाने माझ्या माहितीप्रमाणे असं कधी आम्ही वागलो नाही. कुठल्या गावात किती मतं पडली याचा विचार आत्तापर्यंत न करणारं जर कुठलं कुटुंब असेल तर आमचं कुटुंब आहे. कधीच विचार केला नाही की कोणत्या गावाने आपल्याला किती मतं दिली. आज खंडेश्वरांच्या या भूमीमध्ये काम करत असताना मला फार मनस्वी आनंद होतो. काही साधारण 15 दिवसांपूर्वीच मी इथं आलेलो होतो आणि या सगळ्यांनी दादा पाटील मला सांगितलं का नामदेवरावचं फार तकतक चाललेली होती की आमच्या तिथं अन्न शिजवण्याची खूप अडचण येते आणि मग आता निधी कुठून द्यायचा. आता तुम्ही जयसिंगने सांगितलं का हा बाबा निधी कुठून आणतो माहीत नाही, पण मी खरं सांगू का, म्हणजे काय असेल ते मला माहीत नाही, पण मी मुखातून जर एखादा शब्द काढला तर परमेश्वर तो पूर्ण करतो असा माझा स्वतःला आलेला अनुभव. म्हणजे मी साधा बंटी शेठ, तुम्ही तरी सरपंच आहात, मी ग्रामपंचायतचा सदस्यसुद्धा नाही आहे कुठल्याही गावचा, माझ्याही नाही.
पण एक ऊर्जा परमेश्वरांनी जन्मजात मला दिली की मी जिथं जी शब्द बोललो परमेश्वर तो माझ्या हातातून पूर्ण करून घेतो. आणि संतांचं असं वचन आहे की मी करतो असं जो म्हणतो तो संपतो. मी काही करत नाही, माझ्या हातातून देव घडून घेतोय, याचा मला अभिमान निश्चितपणे मनामध्ये आहे. आज तालुक्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून 15 ते 16 कोटी रुपयाची कामं मी राज्य शासनाच्या माध्यमातून आणली आणि आणत असताना प्रत्येक गावामध्ये ती कशी पोचवता येतील याचा एक प्रयत्न केला. आता इथं साहेबरावनी भाषण केलं, त्याच्यात मोहननी काहीतरी सूचना केली. खरी गोष्ट आहे की आज विकास काम किंवा तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या कामाला जरी आपण हात घातला तरी निवडणुकीला तेवढं पुरेसं नसतं. निवडणूक ही त्याच्या पुढच्या टप्प्यावर आता जाऊन पोचलेली दुर्दैवानं. हे मी दुर्दैव समजतो. दुर्दैव का समजतो मी? आता माणसांचे विचार थोडे बदलत चाललेले. आता फार पूर्वीसारखं बाबा एखाद्याने काम केलं, त्या गावचा विकास केला म्हणून सगळे लोक त्यांच्याबरोबर उभे राहतील अशातला काही भाग नाही. आता तात्विक आणि क्षणिक समाधानाला राजकारणामध्ये महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मग कुणी देवदर्शन घडवतं आहे, कुणी अनेक गोष्टी घडवतात आणि त्याच्यातून मग लोकांना असं वाटतं की बाबा जाऊ द्या, आम्ही व्यक्तिगत आम्हाला लाभ मिळाला आहे, लोकंसुद्धा अशा माणसांच्या मागे उभे राहतात. माझी तरुण बांधवांना एवढीच विनंती आहे की माझं काय होईल मला माहीत नाही, मी देवावर विश्वास ठेवणारा माणूस आहे आणि अपार अशी श्रद्धा ठेवणारा माणूस आहे. मला माहिती आहे की जे मला जेव्हा मिळायचं आहे तेव्हाच मिळणार आहे. मी कितीही प्रयत्न केला एखाद्या गोष्टीसाठी तर जिथं माझी वेळ येणार आहे त्या वेळेला ती कुणी टाळू शकत नाही आणि जेव्हा वेळ नसेल तर तुम्ही सगळे बरोबर असले तरी ती मला मिळू शकत नाही, याची मला खात्री असल्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी आज असेल उद्या राजकारणात समाजकारणात कुठपर्यंत जाणार आहे मला याची माहीत नाही, पण तुम्ही आज सगळ्या तरुणांना मला एक सांगायचं आहे की आपण आपल्या परिसरामध्ये गावामध्ये झोकून देऊन आणि ज्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी समर्पित केलं आहे अशा माणसाच्या पाठीमागं उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण होतं काय की 4 वर्ष 5 वर्षाचा शेवटच्या दिवसापर्यंत लोक बरोबर राहतात, आदल्या 2 दिवसात काही गडबड झाली की लोक 5 वर्षातलं सगळं विसरून जातात. हा मला आलेला अनुभव आहे. कारण जरी तुम्ही आता दादांचं, स्वर्गीय दादांचं नाव घेत असले, माझ्या माहितीप्रमाणे वसंतराव दादांनी इतके कामं दैठणे गुंजाळमध्ये कुणीच केलेली नसतील आणि अशाही काळामध्ये गाव तुमचं बरोबर राहिलं. परंतु आता परिस्थिती अशी आहे की निवडणुकीचं चित्र हे विकास कामावर अवलंबून राहिलेलं नाही. विकास कामाचा निवडणुकीचा फारसा काही जवळचा संबंध नाही. आता थोडे वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालं आहे. आता मोहनचं राजकारण वेगळं आहे बाबा, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, त्यांचं मोठं काम आहे. मोहन, मी आपला दम लावणार इतकं तुझ्या इतका दमातला माणूस नाही, कारण माझ्याकडं हा, माझ्याकडं तशा पद्धतीचाही काही फार निधी आहे अशातलाही काही भाग नाही. मी जनतेची कामं करणारा माणूस आहे आणि तुमची जी अपेक्षा आहे ती मला माहिती आहे की निवडणुकीला आता दमचा अर्थही कळला मला का बाबा दम म्हणजे पाटील तुम्ही पैसा खर्च करत नाही एवढाच अर्थ आहे. पण माझं मत असं आहे की ठीक आहे, पैसा हा एक जरी भाग असला तरी जो माणूस तुमच्या गावामधली कामं करतो, मध्ये खासदार सुजयदादांकडनं आग्रहानी जामगाव ते हा जो रस्ता आपण करून घेतला, याला काही महत्त्वच नाही का? आपण विकास कामांच्या बाबतीत कधी बंधारा असेल, कुठं देवस्थानच्या क वर्गासाठी शिवाजीराव तुम्ही सांगितलं, मी जिल्हा परिषदमध्ये स्थायी समितीची मिटिंग 1 तास थांबवून ठेवली, जोपर्यंत दैठणे गुंजाळच्या खंडोबाच्या तीर्थक्षेत्राला क वर्ग दर्जा मिळत नाही तोपर्यंत ही मिटिंग पुढे जाणार नाही, हा माझा तिथला शब्द होता आणि तोही मिळून दिला. पण ह्या गोष्टीला निवडणुकीमध्ये फार महत्त्व नाही राहिलं, ही माझ्या दृष्टीनं खंत असलेली गोष्ट आहे. माझ्या दृष्टीनं याला काही महत्त्व नाही. महत्त्व काय आहे की बाबा आता मी नाही सांगू शकत. मी मागच्या एका पुणेवाडीच्या सभेमध्ये सांगितलं की कदाचित मी तुमच्या जागरणाला नाही येऊ शकत, कदाचित मी तुमच्या वाढदिवसाला नाही येऊ शकत, पण एक नक्की सांगतो की दैठणे गुंजाळमध्ये ज्या ज्या वेळेस पाण्याची टंचाई असेल, दैठणे गुंजाळमध्ये जेव्हा दळणवळणाची टंचाई असेल, विजेची टंचाई असेल, याच्यामध्ये मी प्रामुख्यानं लक्ष घालून हे प्रश्न सोडवण्यासाठी मी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची माझी इच्छा आहे. परंतु लोकांची आता जनभावना ही थोडीशी वेगळी आहे आणि माझे विचार थोडेसे वेगळे आहेत, त्याच्यामुळे ते जुळायला थोडासा वेळ जाऊ शकतो. कारण आत्ताच्या वातावरणामध्ये आज विकास कामांच्याकडं फार लोक महत्त्व देतात असं मला काही वाटत नाही, परंतु हे सगळं करत असताना फार कष्ट होतात. कारण आज कुठलीही सत्ता नसताना, कोणतंही काम पद नसताना एखादं काम आणणं हे माझ्या दृष्टीनं किती अवघड जातं आहे हे मी तुम्हाला शब्दामध्ये इथं सांगू शकत नाही. हे सुद्धा ऐकून घ्यावं लागतं. हे सगळं करून अपेक्षा काय असते की ज्यांच्यासाठी आपण करतो त्यांच्या मनामध्ये याची एक कुठंतरी सुप्त का होईना भावना असावी की बाबा ह्या माणसाने आपल्यासाठी काहीतरी केलं, याच्यापेक्षा अधिक काही नाही. शेवटी काय की मी उद्या जरी निवडणूक लढायची असली तर जय विजय हा राजयोगावर अवलंबून असतो. प्रयत्न करणं हे माझं काम आहे, परंतु राजयोग हा आयुष्यामध्ये लागतो, तर तो परमेश्वराच्या कृपेने येईल. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी जसं पूर्वीच्या काळामध्ये वसंतराव दादांवर तुम्ही प्रेम केलं, तसंच आईलासुद्धा, माझ्या आई जेव्हा जिल्हा परिषद सदस्य म्हणून होते अशोक, त्यावेळेस देखील तुमच्या गावाने खूप भरभरून आईंनाच देखील मतदान केलं, याची अंतःकरणात आमच्या जाणीव आहे. आम्ही सगळी कामं करतो याचा अर्थ तुमचे काहीच आमच्यावर ऋण नाहीत असे नाहीत सभाजी, तुमचे ऋण आहेत आमच्यावर, तुमचे देखील सगळ्यांचे काही ना काही उपकार आमच्या कुटुंबावर आहेत आणि म्हणून त्याच्यातून उतराई होण्यासाठी सातत्यानं काहीतरी नवीन गावासाठी, प्रत्येक गावासाठी करण्याचं आमचा मनोदय असतो. आज जसं याला दैठण्याला काम आहे, तसं उद्या सकाळी साधारण 75 लाख रुपयाचं काम हे जामगावला शेजारच्याच गावामध्ये त्याचं देखील भूमिपूजन उद्या सकाळी याच वेळेस सकाळी ठेवलेलं आहे.
हे एक मला परिवर्तन तालुक्यातून युवकांकडून अपेक्षित असं आहे. परिवर्तन ह्या अर्थाने म्हणतो की आपल्याला विकासाचं परिवर्तन तालुक्याचं करायचं आहे. मी नुसता बोर्ड लावून नारळ फोडणारा कार्यकर्ता नाही. ज्या दिवशी बोर्ड लावला त्याच्या दुसऱ्या दिवशी काम सुरू करणारा मी माणूस आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की विकास काम करणाऱ्यांच्या पाठीमागं आपण जर उभं राहिला नाहीत तर जो काम माणूस विकास काम करतोय त्याची नाउमेद होईल तो. आणि म्हणून आपण याच्या पुढच्या काळात जसं दादांच्या पाठीमागं उभं राहिला तसं माझ्याही पाठीमागं उभं राहावं ही एक माफक अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि दमबिम काही नाही मोहन, लोकभावना एकदा जनभावना बदलली तर
टायमिंग बरोबर आहे ना सध्या?
तर त्याच्यामुळं
योग आहे.
नाही नाही त्याची ठीक आहे, काय हरकत नाही, दम लावून टाकू, काय हरकत नाही. चला काय आता म्हणजे बघा, आता विकास कामावर इतकं बोललो टाळ्या नाही वाजल्या, दमावर चर्चा केली तर लगेच टाळ्या वाजल्या शेवटी. नाही नाही पाटील, मी गमती, अनिलराव मी गमतीने म्हटलं, असं काही विषय नाही, तेही करण्यात येईल. आता मी छोट्या का होईना पण गावचा पाटीलच आहे, म्हणजे अगदी काय अडचणीतला भाग आहे असंही काही नाही. परंतु मी तुमच्या सगळ्यांना एकच सांगतो की उद्याच्याही काळात तुमची जी जी काही अजून प्रलंबित कामं असतील ह्यासाठी माझ्याकडून उद्याचं जय विजय काय लाभ हानी याचा विचार न करता परत पुढच्याही काळात दैठणे गुंजासाठी जे जे काही करता येईल ते प्रामाणिकपणे आम्ही करू, एवढंच मी तुम्हाला परत एकदा सगळ्यांना सांगतो. आणि आज रविवार आणि कुलदेवाचं तर दर्शन खंडोबाचं हे सकाळीच सकाळी झालं आणि म्हणून मी परत एकदा परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी. ते
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. खऱ्या अर्थानं गावाचा आणि झावरे परिवाराचा असणारा स्नेह संबंध आणि नात्यागोत्यापेक्षा एक जिव्हाळ्याचा जो संबंध आहे तो सांगण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. इथून पुढच्याही काळात आपण काम करताल असं वचन या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी दैठणे ग्रामस्थांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो.